महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कोलाड येथे शिवसेनेच्या वतीने शिवज्योत घेऊन येणाऱ्या शिवभक्तांना मोफत अल्पोपहार वाटप. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीला शिवसेना रोहा तालुका कोलाड शिवसेना विभागातर्फे आयोजित कार्यक्रमात रायगड किल्ल्यावरून शिवज्योत घेऊन येणाऱ्या शिवभक्तांना अल्पोपहार व मोफत चहाचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव, उपतालुका प्रमुख संदेश मोरे, कोलाड शिवसेना विभाग प्रमुख उदय खामकर, शिवसेना शाखा प्रमुख मोरेश्वर जाधव, बाबू हल्दी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष महेंद्र वाचकवडे, संदीप झोलगे, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष जिल्हा प्रमुख विजय बोरकर व सर्व भागातील शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.